आज आम्ही मागणी करतो की महाराष्ट्र राज्यामध्ये आज बीड जिल्ह्याला खूप मोठा वारसा आहे गोपीनाथ मुंडे साहेबांचा. मुंडे साहेबांची कन्या आज मंत्री, माननीय मंत्री पंकजाताई मुंडे मंत्री आहेत, त्यांना गृह खातं द्या ना, महिलेला गृह खातं द्या ना राज्यामध्ये. नक्कीच आम्हाला खात्री आहे पंकजताई हे खातं अत्यंत चांगल्या रीतीने सांभाळतील आणि महिलांना, प्रत्येक महिलेला राज्यामध्ये न्याय देतील, आम्हाला खात्री आहे.
Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. फलटण येथे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या घरी RPI चे नेते सचिन खरात यांनी भेट दिलेली आहे. माझ्यासोबत सचिन खरात आहेत. तुम्ही भेट दिलेली आहे, कुटुंबियांशी काय काय बोलणं झालेलं आहे, काय सांगाल?
मुळात जे आज महाराष्ट्र राज्यामध्ये सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये जे घडलेलं आहे याचा निषेध राज्यभरातून होत आहे. महाराष्ट्र हे राज्य मा जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचे राज्य आहे. तरी सुद्धा राज्यामध्ये जर अशा घटना घडत आहेत तर हे फार निंदनीय बाब आहे. याचा निषेध जेवढा करेल तेवढा कमी आहे. मुळात हे फलटणमध्ये जे प्रकरण घडलेलं आहे, महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण, यामध्ये विविध चर्चा होताना दिसत आहेत. मुळात त्यांच्या घरच्या या ठिकाणी आज मी जे भेट घेतली त्यांच्या घरच्यांचे आरोप आहेत की महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते तिथे गेल्यापर्यंत आम्हाला भेट द्यायला आले नाही. त्यांनी यायला पाहिजे होतं. आज ते महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आमच्या कुटुंबाला पहिली भेट द्यायची होती. महिला आत्महत्या प्रकरण झालेलं आहे तरी त्यांनी भेट दिली नाही, त्यांचं मत आहे. दुसरी गोष्ट, ज्या ह्या प्रकरणामध्ये ज्यांची ज्यांची नावं समोर येत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ना.
बरोबर.
त्यांची कठोर कारवाई न होता उलट काही त्यांना क्लीन चिट न बोलता मिळताना दिसत आहे. हे अत्यंत निंदनीय बाब आहे. आणि आमची तर मागणी आहे की सरकारला, माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी मागणी करतो की मुख्यमंत्री साहेब या प्रकरणाचा तपास ना बीड जिल्ह्याचे SP साहेब नवीन कोवा साहेबांकडे द्यावा आणि याच ठिकाणी फास्टॅग कोर्टात केस चालवावी. कारण फलटणमध्ये घडल्यानंतर आज त्यांचं कुटुंब इथं राहतंय ना, त्यामुळे इथं ती केस व्हावी अशी आणि पुढे जाऊन मागणी करतोय. या प्रकरणासाठी आम्ही मागणी करतो की असीम सरोदे नावाचे वकील देण्यात यावे. नक्कीच आम्हाला खात्री की नक्की या प्रकरणाला न्याय देतील. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री साहेब हे गृहमंत्री आहेत.
बरोबर.
आज आम्ही मागणी करतो की महाराष्ट्र राज्यामध्ये आज बीड जिल्ह्याला खूप मोठा वारसा आहे गोपीनाथ मुंडे साहेबांचा. मुंडे साहेबांची कन्या आज मंत्री, माननीय मंत्री पंकजाताई मुंडे मंत्री आहेत, त्यांना गृह खातं द्या ना, महिलेला गृह खातं द्या ना राज्यामध्ये. नक्कीच आम्हाला खात्री आहे पंकजताई हे खातं अत्यंत चांगल्या रीतीने सांभाळतील आणि महिलांना, प्रत्येक महिलेला राज्यामध्ये न्याय देतील, आम्हाला खात्री आहे. पुढे जाऊन एक दुसरी मागणी आमची, ही आदरणीय सुषमाताई अंधारे या प्रकरणामध्ये लक्ष ठेवून आहेत, सुशिक्षित आहेत, अशा सुशिक्षित आणि वेल क्वालिफाईड व्यक्तीला महिला आयोगाचं अध्यक्षपद द्या ना. आणि आमची दुसरी मागणी, रुपालीताई चाकणकर यांना पदावरून बरखास्त करा. आदरणीय अजितदादा पवार हे फुले शाहू आंबेडकर विचाराचे आहेत, हे आम्हाला माहित आहे. आम्ही त्यांना मागणी करतोय, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आम्ही त्यांना मागणी करतोय आपल्या माध्यमातून की तात्काळ त्यांना पक्षातून सुद्धा हकालपट्टी त्यांची करण्यात यावी आणि त्यांच्या पदावरून त्यांना मुक्त करण्यात यावं, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे.
खरात साहेब, एकीकडे जर सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये बघायला गेलं तर कुठेतरी रिपोर्टमध्ये बदल करण्यासाठी त्या महिला डॉक्टरला कुठेतरी माजी खासदाराचा दबाव होता, फोन देखील येत होता. खरंच या प्रकरणामध्ये निपक्षपाती तपास होईल का, काय वाटतं?
मुळात हे प्रकरण झाल्यानंतर फलटणमध्ये मुख्यमंत्री साहेब स्वतः आले होते आणि मुख्यमंत्री साहेबांनी आल्यानंतर यावर फार मोठी चर्चा राज्यामध्ये झाली जनमानसामध्ये, यामध्ये फलटणमध्ये असं प्रकरण घडलेलं आहे आणि ज्या काही लोकांची नावं येतात ना, कुणाची नाव येऊ द्या, कोणी कुठला किती मोठा राजकीय नेता असू द्या, न्याय हा या महिलेला आणि यांच्या कुटुंबाला मिळालाच पाहिजे. कारण संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जसे संविधान लिहिलं आहे, प्रत्येकाला समान अधिकार दिलेला आहे, कायदा सगळ्यांना समान आहे. तो काय खासदार असू द्या, नाही आमदार असू द्या, नाही नगरसेवक असू द्या, नाही सामान्य जनता असू द्या, जो चूक करेल त्याला भोगलंच पाहिजे. आमची मागणी आहे कोणी असू या प्रकरणामध्ये ज्यांची नावं समोर येतात ना त्यांची नार्कोटेस्ट करा, त्यांची नार्कोटेस्ट करा, सगळं समोर येईल.
फडणवीसांनी तर त्यांना पहिल्या दिवशी क्लीन चिट दिली ना.
तुम्ही ज्यांची नावं घेताय ना, आमची मागणी आहे ना, तुम्ही ज्यांची ज्यांची नावं घेताय या प्रकरणामध्ये त्यांची सर्वांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे, ही आपल्या माध्यमातून मागणी करत आहे. सर्व बाहेर येईल की नेमकं काय झालं या प्रकरणामध्ये. आणि आमची मागणी आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि आरोपींना कठोर शासन करा.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधले ते रिपाईचे नेते सचिन खरात सर होते, त्यांच्यासोबत आपण संवाद साधलेला, त्यांनी या कुटुंबियांची भेट देखील घेतलेली आहे. नक्कीच या प्रकरणामध्ये आता पुढे काय घडतंय हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कव्हरेज.